केरळच्या तिरुअनंतपुरममध्ये चक्रावून टाकणारा प्रकार घडलाय. वैद्यकीय महाविद्यालयाच्या लिफ्टमध्ये एक रुग्ण जवळपास दोन दिवस अडकला होता. त्याला सोमवारी सकाळी बाहेर काढण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे रुग्ण लिफ्टमध्ये अडकल्याची कोणतीही कल्पना रुग्णालयाच्या प्रशासनाला नव्हती. रवींद्रन असं पीडित व्यक्तीचं नाव आहे. त्याचं वय एकोणसाठ वर्ष आहे. रवींद्रन बराच वेळ घरीच परतले नसल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाणं गाठून ते बेपत्ता असल्याची तक्रार दिली. रवींद्रन त्यांच्या पत्नीसोबत चेकअपसाठी रुग्णालयात गेले होते. त्यानंतर ते जवळपास दोन दिवस रुग्णालयाच्या लिफ्टमध्ये अडकले होते. या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश आरोग्यमंत्री वीणा जॉर्ज यांनी दिले आहेत. नेमकं प्रकरण काय आहे ते पाहूया. तिरुअनंतपुरममध्ये राहणारे रवींद्रन केरळ विधानसभेत काम करतात. ते कामानिमित्त तिरुअनंतपुरम वैद्यकीय रुग्णालयात गेले होते. रुग्णालयातील ओपी ब्लॉकच्या इमारतीत असलेल्या लिफ्टमध्ये ते अडकले. या लिफ्टमध्ये तांत्रिक बिघाड असल्याची माहिती समोर आली आहे, पण याची माहिती देणारा कोणताही फलक लिफ्ट जवळ लावण्यात आलेला नव्हता. लिफ्ट नादुरुस्त असल्याची कोणतीही सूचना रुग्णालयाकडून देण्यात आलेली नव्हती. लिफ्टमध्ये गेल्यानंतर दार बंद झालं. मग एक जोरदार झटका बसला. त्यामुळे माझ्या हातून मोबाईल पडला आणि तुटला. त्यानंतर मी लिफ्टमध्ये असलेलं इमर्जन्सी बटन दाबण्याचा प्रयत्न केला, पण वारंवार बटन दाबूनही काहीच उपयोग झाला नाही, असा घटनाक्रम रवींद्रन यांनी सांगितला. आज सकाळी रवींद्रन यांची लिफ्टमधून सुटका झाली. मी पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी लिफ्टमध्ये शिरलो, पण लिफ्ट अचानक खाली गेली. त्यानंतर तिचं दार उघडलं नाही. मी मदतीसाठी आरडाओरडा केला, पण कोणीच माझ्या मदतीला आलं नाही, असं रवींद्रन म्हणाले. रवींद्रन रुग्णालयातून थेट कामाला गेले असावेत आणि ओव्हर टाईमसाठी थांबले असावेत असा त्यांच्या कुटुंबियांचा समज झाला. पण त्यांच्याशी संपर्क न झाल्यानं त्यांना चिंता वाटू लागली. त्यांनी पोलीस ठाणं गाठून रवींद्रन बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली.